नमस्कार बालमित्रांनो, आज आपण या ठिकाणी शिकणार आहोत एक अध्ययन अनुभवाच्या सादरीकरण अंतर्गत गणित विषयातील एक नाविन्यपूर्ण उपक्रम. त्या उपक्रमाचं नाव आहे चला शिकूया अंकगणित. उपक्रमाचं नाव काय आहे? या चला शिकूया अंकगणितात अंकगणित या उपक्रमातून आपण शिकणार आहोत संख्या ओळखून त्यावरील विविध क्रिया करणे. क्रिया म्हणजे काय? बेरीज, वजाबाकी ह्या ज्या क्रिया आपण करतो त्याला म्हणायचं त्या संख्यावरील क्रिया. ठीक आहे, या लक्षात तुमच्या? तर चला मग आपण सुरुवात करूया. उपक्रमामध्ये काय घ्यावं लागेल तर आपल्याला चार अंक, चौथीत असल्यामुळे आपण चार अंक घेऊ. किती अंक घ्यायचे? आता मी ज्यांना विचारेन किंवा प्रत्येकाने एकेकाने कुठं नाव सांगायचे. अश्विनी एक अंक सांग.
सात,
सात. ध्रुव
आठ,
आठ. पूनम
पाच,
पाच. ओंकार चार.
चार,
खूप छान. आता हे आपण चार अंक प्रथमतः या ठिकाणी घ्यायचे आहेत. त्यानंतर या अंकापासून आपल्याला काय करायचे आहे? संख्या तयार करायची आहे. कमीत कमी सहा तयार सहा तरी संख्या तयार झाल्या पाहिजे. तर चला तर मग बघूया. एक नंबरची संख्या तयार जशी आहे तशीच लिहायची. किती संख्या आहे ती तशीच लिहायची. सात हजार आठशे चोपन्न लिहिली. तर मुलांनो, आपण या ठिकाणी या सहा संख्या या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच आणि सहा. सर्वप्रथम आता काय करायचं आपल्याला? ह्या सहा संख्या तयार करायच्या. सहा संख्या तयार केल्यानंतर आपल्याला या संख्याचं अक्षरलेखन करायचं. आता एक नंबरची संख्या आपण पुढच्या पानावर लिहायचं अक्षरलेखन म्हणून संख्या घ्यायची सात हजार आठशे चोपन्न. तिचे अक्षरी कसं लेखन करायचं तर बघा किती हजार आहेत? सात हजार. किती शतक आहेत? आठशे. शाबास. आणि दशक एकक किती आहे?
चोपन्न, चोपन्न,
पन्नास अधिक चार चोपन्न. ठीक आहे नाही? तर अशा प्रकारे आपण त्या सहाही संख्या एका खाली एक या ठिकाणी आपण आता सहा अंकाचं अक्षरलेखन केलं. याच्यानंतर आपल्याला काय करायचं तर या संख्येच्या मागची आणि पुढची संख्या लिहायची. तर कसं करायचं? ही संख्या मधात लिहायची. कशी लिहायची? मधात लिहायची. बघा, सात हजार आठशे छप्पन त्याच्या मागची आणि या संख्येच्या पुढची या ठिकाणी संख्या आपल्याला लिहायची आहे. चला तर मग कोण सांगेल? पूनम सांग.
सात हजार आठशे त्रेपन्न,
सात हजार आठशे.
त्रेपन्न,
खूप छान, टाळ्या वाजवा. त्यानंतर दुसरी संख्या कोण सांगते? ओंकार.
सात हजार आठशे पंचावन्न.
सात हजार आठशे.
पंचावन्न.
खूप छान. अशा प्रकारे मागची.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव अश्विनी गोरे. सरने आपल्याला चला शिक चला शिकूया अंकगणित हे शिकवले. मला खूप बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे.
मित्रांनो, माझे नाव पूनम टेकाळे. आपल्याला सरने शिकवलेल्या क्रिया मला स सगळ्या आवडल्या आणि मी त्याचा रोज घरी सराव करते, तर मला गणित वजाबाकी याच्या यामध्ये अडचण येत नाही.
बालमित्रांनो, माझे नाव ईश्वरी गोरे. सरने मला खूप छान उपक्रम शिकवला आहे. मला खूप छान येत आहे. मी घरी खूप छान त्याचं लिहिते, वाचन करते. माझ्या आई बाबांना खूप खूप छान वाटले. मी दुसरीतल्या माझ्या भावांनाही सांगितले. खूप छान मी त्याच्याकडून वाचन सगळं लिहून गणित वजाबाकी त्याला खूप छान येते. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव आहे श्रद्धा. सरने दिलेला उपक्रम आम्हाला शिकवलेला मला खूप आवडला. धन्यवाद. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव अंकिता विजय गोरे आहे. सरांनी आज आम्हाला उप उपक्रम शिकवले. त्यातला एक मला खूप आवडला, चढता उतरता क्रम. मी त्याचा घरी रोज सराव करते, त्याच्यामुळे मला ते सहज पद्धतीने येतात. धन्यवाद.